लाडकी बहिण योजना लाडक्या ताईंनो अत्यंत दुःखाची काळजी करणारी एक मोठी बातमी समोर आली आहे. पैसे परत करा नाहीतर तुमच्यावर कारवाई होणार आहे. लाडक्या ताईंनो मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण की कोणत्या ताईंना कोणत्या महिलांना पैसे परत करावे लागणार आहेत, कोणत्या महिलांना हप्ता भेटणार आहे आणि कोणत्या महिलांना या ठिकाणी हप्ता बंद होणार आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि लक्षात घ्या, सरकारने मोठी घोषणा केली आहे, सरकारने मोठे या ठिकाणी पावलं उचलायला सुरू केलेली आहे, स्क्रुटिनी लागलेली आहे, अर्जांची छाननी सुरुवात झालेली आहे. आणि या ठिकाणी काय नेमकी बातमी आहे सगळ्या गोष्टी तुम्हाला मी सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण की खूप छान तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे, जेणेकरून तुमचा हप्ता या ठिकाणी चालू राहणार आहे. ज्या ताईंना पैसे परत करावे लागतील त्यांना पण कशा स्वरूपात आपल्याला वाचवता येईल या सगळ्या गोष्टी बघायच्या आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, थोडा पण व्हिडिओ थांबायचा नाही, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायचा. लक्षात घ्या लाडक्या बहिणीनो, या ठिकाणी सरकार स्थापन झालेलं आहे, सरकार पण या ठिकाणी महायुतीचं आलेलं आहे, लाडक्या बहिणीच्या जीवावर सरकार आलेलं आहे. आणि आता या ठिकाणी पैसे परत करा नाहीतर कारवाई होईल अशा स्वरूपाचे मंत्र्यांचे या ठिकाणी मोठे मोठे वक्तव्य आलेले आहेत. काय नेमकी बातमी आहे सगळ्या गोष्टी तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे. बघा, सगळ्यात पहिली गोष्ट महाराष्ट्र टाइम मटाची ही तुम्हाला पुढे बातमी दिसत आहे. लाडकी बहिण योजना निकषात न बसणाऱ्या लाडक्या बहिणींनो स्वतःहून माघार घ्या, पैसे भरा, महिला बाल कन्या कल्याणची सूचना डायरेक्ट या ठिकाणी आदेश किंवा सूचना करून टाकलेल्या आहेत. लक्षात घ्या, काय सूचना आहे बघा, डबल वाचा. निकषात न बसणाऱ्या लाडक्या बहिणींनो स्वतःहून माघार घ्या, पैसे भरा. लक्षात घ्या, निकषात म्हणजे पाच नियम लागलेले आहेत. जर या पाच नियमात तुम्ही जर बसत नसाल तर स्वतःहून माघार घ्या, कारण की तुम्हाला लक्षात घ्या पैसे तर तुमच्या अकाउंटहून परत घेतले जातील, त्याचबरोबर तुमच्यावर दंडात्मक म्हणजे तुमच्यावर अजून दंड या ठिकाणी थोपटला जाणार आहे आणि तुम्हाला जास्तीत जास्त या ठिकाणी वसुली होणार आहे. लक्षात घ्या, काय नेमकं अपात्र लाडक्या बहिणींना स्वतःहून माघार घ्यावी अशा स्वरूपाचं मोठं या ठिकाणी विधान या ठिकाणी मंत्र्यांनी केलेलं आहे. लाडक्या ताईंसाठी या ठिकाणी एक ही दुःखद बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. नेमकी बातमी काय आहे सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवणार आहे, टेन्शन घेऊ नका. त्याचबरोबर साम टीव्हीची देखील बातमी आहे तुमच्या समोर, ब्रेकिंग न्यूज तुमच्या समोर आता या ठिकाणी मी वाचून दाखवत आहे. नियमांना डावलणाऱ्यावर कारवाई होणार, बावनकुळे यांनी डायरेक्ट म्हटलेलं आहे. बघा, मंत्री बावनकुळे यांनी डायरेक्ट या ठिकाणी सांगितलेलं आहे, जर नियम डावलल्या डावलणाऱ्यावर कारवाई होणार, म्हणजे जर तुम्ही नियम जर डावलून या ठिकाणी फॉर्म भरले असतील, पैसे घेतले असेल लाल लाडक्या बहिणींचे, तर तुमच्यावर कारवाई होणार आहे, दंडात्मक कारवाई होणार आहे. लाडक्या ताईंनो, तुमच्या सगळ्यांना एक छोटा प्रश्न विचारतोय, तुमची लाडकी बहिण योजना चालू राहावी का बंद व्हावी? ज्या ताई आहेत त्यांच्या लाडक्या बहिणींचे पैसे यात येत राहावेत काही लाडकी बहिण योजना बंद व्हावी, अशा स्वरूपाची कारवाई व्हावी का? तुमच्याकडे एक छोटा प्रश्न विचारतोय. हा लाडका दादा सदैव तुमच्या सोबत असणार आहे आणि सरकारकडे एक मागणं करतोय, लाडक्या ताईंनी तुम्हाला निवडून दिलेलं आहे, सरकार मायबाप कृपया करून अशा स्वरूपाचे या ठिकाणी परत पैसे घेऊ नका किंवा ज्या अपात्र महिला आहेत, अपात्र म्हणजे ज्यांना बाबा खरंच या ठिकाणी चुकीचे फॉर्म भरलेत, डॉक्युमेंट चुकीचे जोडलेत, त्यांच्यावर तुम्ही कारवाई करा. पण ज्या गरीब ताई असतील, ज्या या ठिकाणी खरंच या ठिकाणी त्यांना गरज आहे पैशांची, अशा ताईवर कारवाई करू नका, त्यांची लाडकी बहिण योजना चालू ठेवावी अशी मी सरकारकडे विनंती करतो. बघा, लक्षात घ्या, लाडका दादा तुमच्यासाठी दररोज मदत करत राहणार आहे. सरकारकडे पण मी आता मागणी करत आहे, मदतीची मागणी करत आहे की ही लाडकी बहिण योजना चालू राहावी आणि ज्या कोणी निकषात बसत नसतील किंवा ज्यांनी काही चुकीचे फॉर्म भरले असतील, चुकीचे डॉक्युमेंट जोडले असतील किंवा ज्यांचं या ठिकाणी उत्पन्न जास्त आहे आणि चुकीच्या स्वरूपात फॉर्म भरले असतील किंवा कुणाच्या चुकीच्या आधार कार्डवर फॉर्म भरले असतील तर अशावर कारवाई करा. सरकारला डायरेक्ट सांगतो, बिनधास्त कारवाई करा. जे चुकीचे लोक आहेत त्यांच्यावर बिनधास्त कारवाई करा. पण माय माऊली ज्या गरीब आहेत, ज्यांच्याकडे खरंच पैसे नाही आहेत, ज्या खरंच या ठिकाणी त्यांना गरज आहे, ज्या सगळ्या अटीमध्ये बसत आहेत किंवा ज्या सगळ्या सगळ्यांनी तुम्हाला मदत केली आहे, अशा लाडक्या बहिणींची ही लाडकी बहिण योजना चालू राहावी. तुम्हाला काय वाटतं एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा लाडका दादा बघा, लाडका दादा हा तुमच्यासाठी दररोज दररोज सरकारकडे मागणी करत राहणार आहे. महाराष्ट्रात कोणी बोलू नसता नाही बोलू, कोणी आवाज उठू नसता नाही उठू, हा लाडका दादा तुमच्यासाठी दररोज मदत करत राहणार, सरकारकडे मागणी करत राहणार, विनंती करत राहणार. जर वेळ पडली तर या ठिकाणी आमदार खासदाराकडे पण जाण्याची किंवा मंत्र्यांना निवेदन देण्याची देखील मी जबाबदारी घेतो. लाडक्या ताईंनो, तुमच्यासाठी मदत करण्यासाठी मी तत्पर असतो. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो, दररोज आपले व्हिडिओ बघत जा. चॅनलला जर नवीन कोणी असतं तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण की खूप महत्व महत्वाचे मी तुम्हाला मुद्दे सांगत असतो, महत्व महत्वाच्या बातम्या तुमच्यासाठी सांगत असतो. त्याच्यामुळे सर्व लाडक्या ताईंनो, आपल्याला सगळ्यांना एकत्र यायचं आहे आणि सरकारकडे एक विनंती करायची आहे, लाडक्या दादांनो, लाडक्या दादांनो तुम्हाला आम्ही निवडून दिलेलं आहे, तर कृपया करून ज्या गरीब ताई असतील त्यांना ही योजना अशीच चालू राहून दे आणि ज्यांचे खरंच या ठिकाणी उत्पन्न जास्त असेल, सरकारी नोकरदार असतील, त्यांचे पैसे तुम्ही वाटलं तर परत घ्या किंवा त्यांच्यावर कारवाई करा. पण गोरगरिबावर ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहे, जे दरिद्र रेषेखाली आहेत, त्यांचे पैसे कृपया करून परत घेऊ नका, त्यांना अटीमध्ये या ठिकाणी बसवू नका आणि या ठिकाणी सर्वांना पैसे द्यावेत अशा स्वरूपाची मी मागणी सरकारकडे तुमच्या वतीने करत आहे. हा लाडका दादा तुमच्यासाठी नेहमी झटत राहणार आहे, नेहमी तुमच्यासाठी तत्पर असणार आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. सरकार पुढे आपला हा व्हिडिओ व्हायरल व्हायला पाहिजे, सरकारकडे हा व्हिडिओ आपला जायला पाहिजे. त्याच्यामुळे सर्व लाडक्या ताईंना एक विनंती आहे, सर्वांनी जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायचा आहे. बघा नेमकी मोठी बातमी काय आली आहे टीव्हीला ती बघूया. साठ लाख लाडक्या बहिणींकडून पैसे वसूल केले जाणार आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता साम टीव्हीची बातमी आहे, ब्रेकिंग न्यूज तुमच्या समोर दिसत आहे. साठ लाख लाडक्या ताईंना बघा लक्षात घ्या, स्क्रुटिनी लागलेली आहे, अर्जांची छाननी सुरू झालेली आहे, ज्यामुळे तुम्हाला या ठिकाणी साठ लाख अशा कोणत्या ताई आहेत त्यांचे या ठिकाणी पैसे परत घेतले जाणार आहे, त्यांच्यावर कारवाई देखील होणार आहे. नेमकं काय असणार आहे या एक चार ते पाच दिवसामध्ये सगळ्या गोष्टी समजून येतील. ह्या कोण साठ लाख ताई आहेत, संजय गांधीवाल्या साठ लाख ताई आहेत का, ज्यांच्याकडे चार चाकीच वाहन आहे त्या ताई आहेत का, ज्यांनी आधार कार्ड चुकीचं जोडले अशा कोणी ताई आहेत का, ज्या सरकारी योजना सरकारी नोकरदार ताई आहेत किंवा ज्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहेत, अशा कोणत्या ताई आहेत ज्या या ठिकाणी साठ लाखामध्ये बसतात, या चार ते पाच दिवसात समजणार आहे. आणि या चार ते पाच दिवसात समजल्यानंतर तुम्हाला सहावाच्या नंतर सातवा हप्ता भेटणार आहे. लक्षात घ्या लाडक्या ताईंनो, तुम्हाला सगळ्यांना सातवा हप्ता कधी भेटणार आहे ही प्रक्रिया चालू झाली आहे. संक्रांतीलाच तुम्हाला पैसे भेटणार होते, पण या ठिकाणी आता पुढी गोष्ट काय आली आहे, अर्ज छाननी करायची. अर्ज छाननी करणं सोपं गोष्ट नाहीये, मोठ्या वेळ लागतो, खूप वेळ लागतो. त्याच्यामुळे तुम्हाला हा जो पुढचा हप्ता आहे त्या ठिकाणी सरकार ही छाननी झाल्यानंतर करणार आहे, अशा स्वरूपाचं या ठिकाणी वक्तव्य होत आहे. लक्षात घ्या, मोठी बातमी तुमच्या समोर दिसत आहे. साठ लाख लाडक्या बहिणींना बाद केलं जाणार आहे. या ठिकाणी तुम्हाला छगन भुजबळ माजी मंत्री राष्ट्रवादी या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. नियम मोडणाऱ्या लाडकीकडून वसुली देखील होणार आहे, अशा स्वरूपाचं या ठिकाणी तुम्हाला ब्रेकिंग न्यूज समोर दिसत आहे. साठ लाख ताई. तर लाडक्या ताईंनो एक छोटा प्रश्न विचारतोय, या लाडक्या दादाच्या सोबत तुम्ही आहात का? हा लाडका दादा तुम्हाला दररोज मदत करत राहणार आहे, दररोज तुमच्यासाठी मी झगडत राहणार आहे, दररोज सरकारकडे मागणी करत राहणार आहे. लाडक्या ताईंना पैसे परत द्या, पैसे परत त्यांच्याकडून घेऊ नका आणि ज्यांची जी लाडकी बहीण योजना आहे ती अशीच चालू राहावी अशी विनंती मी सरकार मायबाप करतो. माझ्या वतीने तुम्ही पण या ठिकाणी सरकारकडे मागणी करायची की आमची ही लाडकी बहीण योजना चालू राहावी. बघा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा. तुमच्यासाठी झटत आहे, तुमच्यासाठी झगडत आहे, वाईट कमेंट कुणी करू नका. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, जास्तीत जास्त लाईक करा, म्हणजे सरकारकडे आपली ही मागणी जाणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.